गावाचं नाव होतं सोनगाव. नावासारखंच ते गावही मनाला सोन्यासारखं वाटायचं. चारही बाजूनी डोंगर, मधोमध वाहणारी शांत नदी आणि नदीकाठावर वसलेली माणसं. साधी, सरळ, पण मनाने मोठी. सकाळ झाली की कोंबड्यांचा आरव, मंदिरातल्या घंटांचा नाद आणि नदीवर उमटणारी पहिली सूर्यकिरणांची सोनेरी रेषा. सगळं चित्रासारखं. या गावात राहायचा माधव, वयाने पंचवीसचा, पण मनाने मात्र कायम अस्वस्थ. माधव मेहनती होता, हुशारही होता, पण त्याच्यात एक दोष होता. तो सतत स्वतःची तुलना इतरांशी करायचा. कुणाकडे जास्त पैसे, कुणाकडे चांगलं घर, कुणाकडे शहरात नोकरी, हे सगळं पाहून त्याचं मन अस्वस्थ व्हायचं. माझंच आयुष्य असं का? हा प्रश्न त्याला रोज छळायचा. त्याचे वडील रघुनाथराव गावातले आदरणीय शेतकरी. त्यांनी माधवला नेहमी एक शिकवण दिली होती, प्रामाणिक मेहनत आणि समाधान यापेक्षा मोठं काही नाही. पण माधवला हे शब्द जुने वाटायचे. त्याला वाटायचं, आजच्या जगात हे सगळं चालत नाही. एके दिवशी माधव नदीकाठी बसला होता. पाणी अगदी आरशासारखं शांत होतं. त्यात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. तो स्वतःशीच पुटपुटला, हे बघ माधवा, हेच तुझं आयुष्य, साधं, मर्यादित, कुणालाही लक्षात न येणारं. तेवढ्यात तिथे एक म्हातारा साधू आला. पांढरे केस, शांत डोळे आणि चेहऱ्यावर विलक्षण समाधान. तो माधवच्या शेजारी बसला. काय रे मुला, नदी आज फार शांत दिसते ना? साधू हसत म्हणाला. हो, पण तिचं शांत असणं आणि माझं शा आणि माझं मन शांत असणं दोन्ही वेगळं आहे. माधव थोडा खट्टू आवाजात. हो, पण तिचं शांत असणं आणि माझं मन शांत असणं दोन्ही वेगळं आहे. माधव थोडा खट्टू आवाजात म्हणाला. साधूने त्याच्याकडे पाहिलं. मन का अस्वस्थ आहे? माधवने सगळी व्यथा सांगितली. स्वप्न, अपेक्षा, अपयश, तुलना, मत्सर, सगळं. साधू शांतपणे ऐकत राहिला. मग तो म्हणाला, उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळी इथेच ये. नदी तुला उत्तर देईल. माधव गोंधळला, पण मान हलवली. दुसऱ्या दिवशी पहाटे माधव नदीकाठी आला. सूर्य उगत होता. नदीच्या पाण्यावर सोनेरी प्रकाश पडला होता. साधू आधीच तिथे होता. नदीकडे पहा, साधू म्हणाला.
माधव पाहू लागला. अचानक वारा सुटला. पाण्यावर लाटा उठल्या. प्रतिबिंब तुटलं, विस्कटून गेलं. आता तुला काय दिसतंय? साधूने विचारलं. काहीच स्पष्ट दिसत नाही, माधव म्हणाला. म्हणजे? पाणी हलतंय, त्यामुळे आरसा नाही राहिला. साधू हसला. आणि तुझं मन सतत हलत असतं. इच्छा, तुलना, असूया, भीती. मग स्वतःला स्पष्ट कसं पाहशील? माधव गप्प झाला. साधू पुढे म्हणाला, शांत नदी आरसा बनते, शांत मन सत्य दाखवते. साधूने माधवला तीन कामं दिली. पहिलं, एका आठवड्यासाठी कुणाशीही स्वतःशी तुलना करायची नाही. दुसरं, दररोज एक तरी कृतज्ञतेचा विचार लिहायचा. तिसरं, दररोज एखाद्याला मदत करायची, मोठी नाही छोटीही चालेल. हे सगळं करून पुन्हा इथे ये, साधू म्हणाला आणि निघून गेला. पहिले दोन दिवस माधवला खूप अवघड गेले. तुलना न करणं म्हणजे सवयीला छेद देणं. पण हळूहळू त्याला जाणवायला लागलं, आपल्याकडेही बरंच काही आहे. आज आईचं हसणं पाहिलं, त्याबद्दल कृतज्ञ आहे. आज शेतात चांगलं पीक दिसलं, त्याबद्दल कृतज्ञ आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी तो लिहू लागला. मदत करताना त्याला वेगळाच आनंद मिळू लागला. कुणाला पाणी भरायला मदत, कुणाला अभ्यासात मदत, कुणाला फक्त ऐकून घेणं. त्याचं मन हळूहळू शांत व्हायला लागलं. आठवड्यानंतर तो पुन्हा नदीकाठी आला. पाणी शांत होतं, त्यात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं, पण यावेळी वेगळं. तेच चेहरा, पण डोळ्यात समाधान. साधू आला आणि म्हणाला, काय दिसतंय? मी, माधव म्हणाला, पहिल्यांदाच मी स्वतःला खरंच पाहतोय. साधू हसला. लक्षात ठेव, बाहेरचा आरसा खोटं दाखवू शकतो, पण आतला आरसा फक्त तेव्हा स्पष्ट दिसतो जेव्हा मन शांत असतं. त्या दिवसापासून माधव बदलला. तो श्रीमंत झाला नाही, मोठ्या शहरात गेला नाही, पण तो समाधानी झाला आणि तेच खरं यश होतं. गावातले लोक म्हणू लागले, माधव फार बदललाय. पण माधवला माहीत होतं, तो बदलला नव्हता, तो स्वतःला सापडला होता. मित्रांनो, यातून हाच बोध मिळतो की जीवनात समाधान हे बाहेर मिळत नाही, ते आत निर्माण करावं लागतं. शांत मन म्हणजेच खरा आरसा, तोच आपल्याला आपलं खरं स्वरूप दाखवतो.